काय बोललीस का? हा
काय तुझं तर आता ना
अरे जाऊ दे, सोड सोड सोड.
भाया, तुला चांगली ओळखून आहे मी, कळलं ना? तू काय बाई आहेस ती.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हाय हाय, यो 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 यो. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अरे पोरानो, जास्त माती खेळा नको, हा ऊन लागतं. चला या घरात या, चला. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होशी त्या वीण तू स्वामी भक्त.
आई
गुरुशरणं भवतरणं, गुरुशरणं भवतरणं.
पांडू, ए पांडू, ए पांडू, अरे अरे
हा हा हा
अरे सरपंच येतं का बघ, सरपंच येतं का बघ जरा.
हा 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 हा.
सरपंच नाही येऊ, येवा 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 सरपंच येवा, तुमचीच वाट बघतो आम्ही.
नमस्कार नमस्कार.
येवा येवा येवा, बसा बसा सरपंच येवा, बसा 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 बसा. पाणी देता, जीव थंड करा जरा. या.
त्या GHARACHO HISSO करूचो ना आता. आता मीटिंगला सुरुवात करूया का?
होय तर त्यासाठी तुमका बोलायलो, सुरुवात करूया.
सुरुवात करूया.
काय रे सुनील, काय बघतोस तू माझ्याकडे रागा रागाने? हा,
हे बघ संदीप दादा, मी तुला रागाने बघत नाही. रागाने बघशील तर काय करशील तू?
काय करशील? तुला लहानपणी मी तुला किती वेळा मारलंय माहिती आहे का?
हे बघ दादा, ती वेळ आता गेलेली आहे. तू माझ्या अंगाला टच तर करून दाखव, नाही तुला जमिनीत गाडलं ना तर विचार.
ओ भाऊजी, जरा तोंड सांभाळून बोला. तुमचे मोठे भाऊ आहेत ना ते, का अक्कल वगैरे आहे की नाही तुम्हाला?
ओ संगीता वहिनी, कोणाची अक्कल काढता तुम्ही? माझ्या नवऱ्याची? हा का वहिनी, माझ्या नवऱ्याला तुमचा नवरा मारायची धमकी देईल तर मी का गप्प बसणार आहे? आधी ना तुझ्या नवऱ्याला तोंड सांभाळून बोलायची अक्कल शिकव, मला सांगायला आली मोठी.
ह्या काय चालला हो? तुम्ही कशाक बोलवलास माका? घरच्या इश्यूची वाटणी करूक बोलवलास किंवा तमाशा बघूक बोलवलास?
छाया, तुला चांगली ओळखून आहे मी, कळलं ना? तू काय बाई आहेस ती.
अरे भांडू नका, कशाला भांडतात, भांडू नका.
ए बाई, काय तू माझी लायकी काढू नकोस. स्वतः राहते तिथे नाला सोपारा, कुठे संतोष भवनला. ओ सरपंचांनू, तुम्हाला खरं सांगू, हिच्याकडे नाला सोपाराला जायचं म्हणजे साधी रिक्षा मिळत नाही जायला.
माहितीये माहितीये. अगं मी जरी नालासोपारा राहते ना तर माझ्या हक्काची मालकीची खोली आहे तिकडे. थांबा. हा तुझा नवरा जुगारी बेवडा म्हणून अजून तुम्ही विरारला कारगिल नगर मध्ये भाड्याच्या खोलीमध्ये राहतात. खाली मुंडी पाताळ धुंडी साली.
ए आली मोठी, मला शिकू नको. खाऊन खाऊन नुसती म्हशीसारखी अशी वाढत चालली आहेस.
अगं खाते ना तर माझ्या नवऱ्याच्या जीवावर खाते, हडकुळी मेली खायला मिळत नसल्यासारखी.
काय बोललीस का? हा
काय बोललीस ग तू? तुला तर बघते ना मी, बघ.
अरे अगं जाऊ दे, सोड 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 सोड.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, सोड, सोड, सोड.
अरे बापरे बापरे बापरे, पडलो. अरे काय काय करते?
अरे
अरे काय करताय? सोड इथून, सोड, जाऊ दे. अरे बापरे.
घबरावा, काय चालला तुमचा या? मग असं तुमचं मी तमाशा बघताय मी. अति शेजार बाजार तुमचा तमाशा बघतात. ह्यो कोण कोण ह्यो? गावचो सरपंच. अरे त्याचा तरी मानपान आहे तुम्ही. बायकाचे बैल चाले जरा पण अक्कल नाही तुम्हाला. एकांत कोण तोडो शब्द नाही काढायचा. आणि मी जर बोलायला लागलाय तुमका भारी पडता ना. ऐक विचार ऐक, तिथं तरी मानपान आहे म्हातारीचो. हा हा मगासोच बघतोय, मगासोच बघतोय. किती समजून घ्यायचं माणसाने. मेला तुमच्या दोघांका सख्या भावांना माका लाज वाटता. सरपंचानू काय करू नये ह्याच्यासाठी सांगा बघा तुम्ही. हे चांगले शिकाणे म्हणून माझा शिक्षण मी अर्धवट ठेवलो आणि मी स्वतः अडाणी राहुलाय. यो मेला संदीप तिसऱ्यात होतो, तिसरे, आणि यो सुनील पहिल्यात होतो. यो बाबा जग सोडून गेले, बाबा जग सोडून गेले आम्हाला.
तेव्हापासून आईने अंथरूण पकडलं ती आतापर्यंत वरच्यावर आजारी असते ती. एकदा थोडी तरी अक्कल होई कोणाच्या पोटात काय करतो ता. अरे घरादाराकडे लक्ष द्या. हा, मुंबईत गेलात का हुशार झालात तुम्ही? गावची कामात कामधंदे कमी आहात काय? भायला बुतुरला गोरा धोरा त्यांचं शेण वाढव, या सगळा करीत दिवस कधी मामा आता कळणार नाही रे. हा
अरे तू मोठा आहे ना, त्याच्यावर भडकू नका, जाऊ द्या, सगळी माझीच पोर आहेत.
बघा बघा मेल्यानू, हा लाज वाटे तुमका, लाज वाटवई. अजून ती म्हातारी आई तुमची बाजू घेता, म्हणता तुमका ओरडा नको. सरपंचानू यांका मुंबईसून पंधरा दिवस झाले, दोघातल्या एकान आई तू कशी असय, दोघातल्या एकान विचारून नाही. यांच्या दोन बायकांनी आठ दहा दिवस आले, आईचं लुगडं नाही धुतलो. यांच्या बायचा का लोणचा घालता का लोणचा? अरे वर्षभर मी आईचा लुगडा धुतोय, तुम्ही इल्या चार आठ दिवसासाठी आईचं लुगडं धुत नाहीत, स्वतःचे कपडे धुतात. माणसात की जनावर आहे ती. यांचं कसं शिक्षण पुरा केलंय मी, पण पुढे काम धंदो काय नव्हतो. गावात उंडग्यासारखे फिरत होते मेले, उंडग्यासारखे. दोन चार मुंबईकरांच्या हातापाया पडलंय. ए माझ्या भावांका जर काही नोकरी धंदो लाया रे. हा तेव्हा तर काय नोकरीला लागले, नोकरीला लागल्यानंतर उजाड घातले आणि गावात दहा वर्ष आली नोकरी धंदो करतात. आतापर्यंत एक रुपये नाही पगारातलं एक रुपये आईसाठी, अरे माझ्यासाठी नको, ते म्हातारीसाठी तर एक रुपये पाठवा. मेले नोकरी करतात. दोघातल्या एकात तर विचारा, त्या खालच्या बावड्यातून एक कशी पाणी आले का विचार, पाणी. ओ घरची भांडी कुंडी कपडे भायला भुतुरला सगळं मी करतोय. हेंका फक्त नेल्यापासून यांच्या नवऱ्या आणि पोरा चांगल्या साडिया नेसली की बाहेर चालली फिराक, संध्याकाळी इली की जोक. स्वतःचो काम धंदो काय करतो यांका माहित नाही. माय झेनी मागच्या दहा वर्षात आईला कधी विचारला का विचारा, आई चल दिवाळी सारख्या सणाला, आई चल आमच्या पंधरा दिवस माझ्याकडे राव, पंधरा दिवस माझ्याकडे राव. दोघातल्या एकाने विचारलं का विचाराव? हा स्वतःच्या मेवण्यांका मेवणे मेवण्यांका सासू सासऱ्यांका मुंबई फिरायचं, त्यांना कपडे घेऊन देतात, पण आईसाठी कधी एक लुगडा घेतला नाही विचार, लुगडा आईसाठी लुगडा घेतला नाही. नालायक मेले. सरपंचानू, लग्न झालेल्या प्रत्येक चेडवान प्रत्येक मुलीन ही माझी सासू नाही, ही माझी कोण आहे? आई. हे जोपर्यंत यांना कळत नाही ना तोपर्यंत सासू आणि सुनेचं नातं राहणार. आणि ज्या दिवशी कळेल ना ही माझी फक्त आईच आहे, माझी आई, त्या दिवशी सासू सुनेचं नातं संपेल. तिथे फक्त एकच नातं राहील, कुठचं सांगा? मुलगी आणि आई, आई आणि मुलगी.
काय बोलता यांच्या पुढे?
मम्मी मम्मी आईस्क्रीमला पैसे दे ना.
हे बघ धीरज, कोणाला द्यायचं नाही हा, तू एकट्याने खायचं आईस्क्रीम.
बघा बघा कशी बोलते बघा, अशी ना बोलत दोन भावंड त्यांना पण देऊन खा करून.
हो, आणि त्या दिवशी डझनभर आंबे आणले होते आणि रूम बंद करून आतमध्ये बसून खाल्ले, तेव्हा असं वाटलं नाही की हिच्या पोरांना द्यावं, ह्यांना द्यावं. हा,
ही सुनीलची बायल
काय केलं त्यांना?
काय केल्या ओ सांगा, लाज वाटता. हा, गावात जाताना टी शर्ट आणि जीन्स वालीला बघा बघा. अरे आपली संस्कृती काय, आपली परंपरा काय, आपल्या गावात काय चालरीती चालतात माहिती माहिती आहे ना माणसाक. ओ पुरो गाव हसा होतो. आजकालची पोरा तुमका माहिती असत, नाक कापून ठेवल्या माझ्या ह्यांनी. ओ सरपंचानू, गेल्या वर्षी आईच्या डोळ्यात मोतीबिंदू झाला, मोतीबिंदू झाला, सावंतवाडी तालुक्यात घेऊन गेलोय. डॉक्टर बोललो ऑपरेशन करूचा लागताला, नाहीतर डोळो कायमचो निकामी होतलो. ऐकान तुमका सांगा, पायाखालची जमीन सरकली, पण मी घाबरांग नाही. किती सांगा, माझे दोन भाव असत, डॉक्टरांनी तीस हजार खर्च सांगितलं, तीस हजार. म्हटलं माझं संदीप वीस हजार देतलो, माझं सुनील वीस हजार देतलो. हा म्हणाले संदीपाक फोन केलाय मी, अरे संदीप असा असा, अरे आईच्या डोळ्याचं ऑपरेशन करूचा हा. तुम्ही मला माका काय सांगता माहिती हा? अरे दादा माझाच कसा तरी चालता, माझ्या मुलांची फी भरूची आहा, घराचे हप्ते भरूचे आहोत, माका खूप खर्च असा. फोन कट केलाय मी, या फोन कट केलाय. एक आशा होती, आशा की माझं सुनील तरी चाळीस हजार देत.
पण त्यांना तुमका दिला नसतील चाळीस हजार रुपये.
चाळीस हजार मेल्याची तोंडा बघा.
मग?
एका फोन केलं, त्याची बायल त्याची बायल थोडून काय बडबड करता माहिती हा? काय झालं तर म्हणता आम्हीच दिसतो तुमका, आमका काय खर्च पाणी नाही. आईचं म्हणता एक डोळं फुटलं तर चलात, दुसरं डोळं नाही म्हणता आई. माका सांगा ना, काय सांगा माझा झाला, माझं काय झालं मला माहिती. आई बघ कशी बोलला की नालायक पोराई. पण मी हिंमत हाराक नाही. गावची मिटिंग घेतलंय, सभा घेतलंय, गावच्या फंडातून पैसे कर्जाने काढलंय आणि पहिलं आईचं ऑपरेशन केलंय. अरे मॅडम कुठे फेडणारी पापा तुम्ही?
मरणासाठी हजार दार आहेत तुम्हाला, मरणासाठी हजार रस्ते आहेत, पण जन्म घ्यायचा झाला ना तर आई एकच दैवत आहे. आईश्वर पर्याय नाही जग बघायला तुम्हाला. या आईमुळे तुम्ही आज जग बघतात, पण त्याच आईची आज नजर जायला लागली जगापासून दूर. तर ह्या मेल्याने मला हजार कारण सांगितली आईच्या ऑपरेशनसाठी.
अरे सागर, हे आपलीच मुलं आहेत ती, किती बोलायचं त्यांना, जाऊ दे. अगं ते वर्षातून एकदा येतात, त्यांना ओरडू नका.
हम्म आहे ते पण त्यांची बाजू घेऊ लागले आता ती. हा हा बरोबर, वर्षातून एकदा घेतात. कशा घेतात? आंबे, काजू, फणस खाऊ घेतात. ते पण मी आणून दितले तेव्हा खातले. त्यांचे पाय जातात आडवानात वर जातात. कसले काजी माहिती आहे त्यांका? काय माहिती आहे त्यांच्या जागा जमिनी काय माहिती आहे त्यांका? बरा आहे ती सगळं मी सांभाळतात का? आणि आता बाजू ती त्यांची घेतय.
अरे हा तुमचा मोठा भाऊ, त्याने काय केलं तुमच्यासाठी ते आम्ही बघतोय.
हा.
सरपंचानू, पांडू पांडू कोणाचं कोण येऊ ह्याचं गावात कोण ना तुमका पण माहिती हा. दोन वेळचं जेवण देतो त्यांनी, दोन वेळचं का काहीतरी काम धंदा करून मदत करतो मला. कोणाचा कोण बिचारा इमानदार आहे हो. माझे सख्खे दोन भाव बैमान साले, आम्ही मुंबईकर. सरपंचानू, मी तर म्हणतो तुम्ही हिशाब करू गेला तर हिसाब करून टाका घराचो. घराचो कशात पुरे आडवणाचो जागा जमण्याचो सगळ्याच विचार करून टाका. तेव्हा ह्यांका कळतले गावातले काय कामधंदे असतात ते. ह्यांका काय वाटतं माहिती हा? दादा गावात राहता म्हणजे खूप काय कमवता. जेव्हा स्वतः मरतले ना तेव्हा त्यांका अक्कल येतली. दादा काय काय करता आजकाल तुमका माहिती हा. कसल्या काय शेती बाती करू गेलं तर काय लागता? खतपाणी लागता, मजुरी वाढले, ह्या सगळा करून काय गावता आपला तुमका माहिती हा. तर ह्यांका कळा नाही. ह्यांका वाटतं दादा खूप कमावता ना, स्वतः मरा तेव्हा कळात दादा काय उत्पन्न करता. ह्यो मेलो का कांता दादा काजी आणि पैसे कोकमाचे पैसे ते काय करतोय म्हणता, माका सांगता काजू कोकमाचे पैसे काय करतो मेल्यानू तुमका मुंबईत ना पाचशे हजार रुपये मी पाठवते कधीतरी. जाऊ दे, माझीच भावंड माझीच भावंड. पण तुमका खरं सांगा, तुमका मी भावंड नाही समजात. माझी मुलं सांभाळली, माझी मुलं सांभाळून त्यांचा सांभाळ केला.
सगळ्यात मजेची गोष्ट सांगतो, मजेची गोष्ट तुमका. ही लोक मे महिन्यात येतात, मे महिन्यात गणपती सारख्या सणा घेणार नाही लोक. गणपती सारख्या सणा का साफसफाई करूची लागता. कोण करताला साफसफाई करताला कोण? अरे दरवर्षी मीच करतोय. यांचे कमरे मोडतात, कमरेंचे मोडतात साफसफाई करू. ह्यो सांगतलो दादा या वर्षी माझी वर्सल नाही, तेका फोन कर. हेका फोन केला का ह्यो सांगतलो दादा माझ्या कामात माका रजा नाही. अरे सगळा काम मीच करूचा. अरे मी काय म्हणतो, ते गणपतीच्या निमित्तान, गणपतीच्या निमित्तान तरी ती आई घेऊन भेटा रे, तिची सेवा करा, तिचे आशीर्वाद घ्या. गणपती म्हणा नको येऊ, पण निमतान तरी या ती आईक भेटा. आजकाल कसली फॅशन इली ती लग्नाचा काय म्हणतात, लग्नाचो दिवस असतात का काय म्हणतात, शिरा पडली ती अॅनिव्हर्सरी, लग्नाचो वाढदिवस.
अॅनिव्हर्सरी.
यांचं लग्नाचो वाढदिवस असली ना की मोठ्या हॉटेलात जातली, टेबलावर जेवणा ठेवतली, कळला? आता जेवणाचा फोटो काढतले असो बघा, असो फोटो, तो फोटो काढताना पाठवतात लोकांका. हा तयार झाला. दुसरा काय तर मुंबईचे लोक शनिवार रविवार खेळतात ते डबक्यावर पाणी यात, निळ्या पाणी यात, काय म्हणतात ते का आता, स्विमिंग पूल, रिसॉर्ट, रिसॉर्ट. शी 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 शी, काय त्या रिसॉर्ट मध्ये पुरुष पण अंडरवेअर मध्ये, त्यांच्यासोबत बायका पण नाचतात आणि त्याचा पण फोटो घेतात ना नाचताना तोंडात पाणी घेऊन बघ, ते फोटो दाखतात. लाज नाही का वाटतं लाज? बायकांच्या पुढ्यात पुरुष लोक अंडरवेअर नाचतात. काय सांगतलंय? आणि काय ता त्या मोबाईलवर हडसून फोन केलो का थोडं दिसतात का काय म्हणतात,
Video conference.
video video call, video call. हा हा आणि एक आईवर दिवस इलो, काय म्हणतात आईवर दिवस इलो, काय म्हणतात,
Mother day, mother day,
mother day,
mother day.
Mother day, धर्माचा मदर डे, आईचा दिवस काय मदर डे म्हणतात ना. अरे मेल्यानो, त्या दिवशी तरी त्या मदर डे तू तरी तुमच्या आईला कॉल करणार आहे, तुमच्या आईला एखादा कॉल करा त्या मदर डे दिवशी तरी. आई तू कशी आहेस, कशी आहे, तिला विचारा, विचारा तिला रे. सरपंचाने जग खूप खूप पुढे गेलो, पण माणसातली माणुसकी नाही रे वागो.
सरपंचानू, त्या मदर डेच्या दिवशी हे दोघांना आलाय आपल्या सासवांचा फोटो ठेवता तो मोबाईलला, आपल्या सासवांचा. ही संगीता, ही शाया, आपल्या आईचा फोटो, आपल्या आईचा फोटो ठेवता, पण कधी स्वतःच्या सासूचा फोटो ठेवला का विचारा, ठेवला का विचारा? आणि कुठे फॅशाली बापा तुम्ही लोक.
आतापर्यंत मी तुझ्या इशाऱ्यावर नाचलो, आता बस झालं.
तुझ्याबरोबर खरं लग्न करून मी फसलो.
आई विसरलो, आम्हाला माफ कर, माफ कर, आम्हाला चुकलं. दादा चुकी माफी कर
संदीप, सुनील.
दादा, दादा,
दादा, चुकलं रे.
तुमच्या दोघांच्या बंधू प्रेम बघून मला पण गैवरून आलं आणि असे तुम्ही सुखासमाधानाने राहा हीच माझी इच्छा आहे.
गुरु शरणं भवतरणं, गुरु शरणं भवतरणं. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होशी त्या वीण तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्याने.
नमस्कार गावाल्यानू, मी विराचा नाईक भाऊ. आता जो तुम्ही जो व्हिडिओ बघितल्यात GHARACHO HISSO, कोकणामध्ये तुमका सगळ्यांना माहितीच असा, घराघरात वादविवाद चालतात, भांडणं चालतात. काय जण म्हणतात त्याका घरोघरी मातीच्या चुली, तर मी ह्या व्हिडिओ मी असं नाव ठेवलं GHARACHO HISSO. आणि हिस्सेवारी कशी झाली तीन भावामध्ये आणि त्याचं एंड शेवटी म्हणजे शेवट त्याचं कसं चांगलं गोड झालो ह्या तुम्ही बघितल्याच असतात. हा जो व्हिडिओ मी बनवला व्ही स्टुडिओ निर्मित, हा काल्पनिक हृदयस्पर्शी बनवण्याचा प्रयत्न केला मी. यामुळे कोणाच्या भावना दुखवल्या असतील, कोणाला वाईट वाटलं असेल तर त्यांची मी माझ्या टीमतर्फे आणि मी स्वतः सगळ्यांची माफी मागतो. एक काहीतरी कोकणाला मी मालवणी पद्धतीने काहीतरी मेसेज देण्याचा प्रयत्न केला आहे, एक संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे आणि तुम्हाला सगळ्यांना तो आवडला असेल, नक्कीच आवडला असेल. आणि काय चुका झाल्या असेल, चुका माका झाल्या असतील तर तुम्ही त्या माझ्या नक्की कमेंट बॉक्सला कमेंट करा. जय महाराष्ट्र.
कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी.